सध्या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामुळे देशभरात संताप व्यक्त होतोय. आज दहशतवादाच्या सावटाखाली असलेलं kashmir कधीकाळी एक सुंदर आणि निर्भय प्रदेश होता. विविध राजांनी या प्रदेशावर राज्य केलं. काश्मीरच्या इतिहासावर लिहिलेल्या rajatarangini या ग्रंथात याचे पुरावे आढळतात. जाणून घेऊया rajatarangini या ग्रंथाबद्दल. भारतात तसं लिखित स्वरूपातलं साहित्य पुष्कळ आढळतं, पण त्यात इतिहास हा विषय फारसा आढळत नाही. भारतातला इतिहास विषयावरचा पहिला ग्रंथ हा rajatarangini या नावाने प्रसिद्ध आहे. कल्हण या लेखकाने 12व्या शतकात या ग्रंथाची रचना केली. हा ग्रंथ 8 तरंग म्हणजे खंडात विभागलाय आणि यात 8000 श्लोक आहेत. राजतरंगिणीचा अर्थ राजांची नदी. या ग्रंथात त्याने 11 इतिहासकारांनी दिलेल्या संदर्भावरून काश्मीरच्या महाभारताच्या काळापासून सुरू होणाऱ्या प्राचीन इतिहासाची नोंद केली. त्यासाठी त्याने दानपत्र, नाणी, ताम्रपट याचा अभ्यास केला होता. kashmir या प्रदेशाला कश्यप मेरू असं प्राचीन नाव असल्याचा उल्लेखही राजतरंगिणीमध्ये आढळतो. हा मूळ ग्रंथ प्राचीन शारदा लिपीत लिहिलेला आहे. 1929 मध्ये वामनशास्त्री लेले यांनी त्यांचं मराठीत भाषण केलं. माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.